एक मोठी बातमी समोर येते. चीनमध्ये HMPV व्हायरसनं धुमाकूळ घातला असून भारतातही त्याचे काही रुग्ण आढळले. त्यामुळे भारत सरकार तसंच महाराष्ट्रातही प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. त्याचा प्रसार रोखण्यासाठी अनेक मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्यात. मात्र HMPVची भीती सतावत असताना राज्यातील बुलढाणा शेगाव इथं मात्र एका अज्ञात व्हायरसनं धुमाकूळ घातला असून अवघ्या 3 दिवसात चक्क टक्कल पडल्यानं नागरिक भयभीत झालेत. शेगाव तालुक्यातील बोडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसनं थैमान घातलं असून कुटुंबाची कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत असून त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण पसरलंय. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मिळालेल्या माहितीनुसार शेगावच्या अनेक गावात सध्या टक्कल व्हायरसचा धुमाकूळ सुरू आहे. इथं एका अज्ञात व्हायरसमुळे लोकांना केस गमवावे लागतायत. आधी डोक्याला खाज सुटते, नंतर केस गळून सरळ हातात येतात आणि नंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडतं. यामुळेच नागरिक घाबरलेले आहेत. विशेष म्हणजे शेगाव जवळील अनेक गावात हा व्हायरस पसरला असून त्यामध्ये अनेक नागरिकांचे केस गळालेले आहेत. यात महिलांची संख्याही लक्षणीय आहे. अनेक गावातील नागरिकांना टक्कल पडण्याची ही समस्या भेडसावत असून स्त्रियाही यातून वाचू शकलेल्या नाहीयेत. पण हा प्रकार नेमका का घडतोय हे अद्याप समोर येऊ शकलेलं नाहीये. शॅम्पू वापरल्यामुळे हा प्रकार घडून केस गळती आणि टक्कल पडत असावं असं डॉक्टरांचं मत आहे. पण ज्यांनी आयुष्यात कधीच शॅम्पू वापरलेला नाहीये, त्याला हातही लावलेला नाहीये, त्या लोकांचे केस जात असल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ निर्माण झालेली आहे.
आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अनुक्रमे 16, 13 व 7 केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे.